मित्रांनो, साडेसातीवर प्रभावी असे उपाय या व्हिडिओत आपण बघणार आहोत. साडेसातीवरच नाही तर शनी महादशा किंवा शनी अडीचकी या सगळ्यावरच हे उपाय परिणामकारक ठरणारे आहेत. या उपायांना कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. काय आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, व्यक्तीला जेव्हा साडेसाती किंवा शनी महादशा, अडीचकी हे सगळं चालू असतं तेव्हा अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. कारण साडेसातीच्या काळामध्ये व्यक्तीला कर्माचं फळ मिळत असतं असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार साडेसातीच्या काळामध्ये येणाऱ्या समस्यांचा परिणाम किंवा प्रभाव कमी करण्यासाठी किंवा त्या समस्यांमध्ये आपल्याला आधार वाटावा अशा काही गोष्टी घडाव्या यासाठी काही खास उपाय करायला सांगितले जातात. ते उपाय श्रद्धाभक्तीने केले असता नक्कीच अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. शनी महाराजांना कर्मफलदाता तसंच न्यायाधीश म्हटलं जातं. त्यामुळे व्यक्तीने कितीही लपवून कर्म केले तरी सुद्धा शनी महाराजांच्या नजरेपासनं ते कर्म व्यक्ती लपवू शकत नाही. ते मानसिक असू द्या, शारीरिक असू द्या, कुठल्याही प्रकारचं अनैतिक कर्म हे व्यक्तीला कर्माचं फळ देऊन जातच. पण जेव्हा कर्मफळ भोगायची वेळ येते तेव्हा मात्र व्यक्ती लाचार होऊन जाते आणि कुणीतरी मदत करावी किंवा कुठला तरी मार्ग सापडावा जेणेकरून आपला हा त्रास कमी होईल असं व्यक्तीला वाटायला लागतं. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये आधार मिळेल असे काही उपाय सांगितले. त्यापैकी सगळ्यात पहिला उपाय म्हणजे, खरं तर हा उपाय व्यक्तीने नेहमीच करायला हवा, साडेसाती चालू असू द्या किंवा नसू द्या. तो उपाय म्हणजे, जर तुम्हाला शनी महाराजांची कृपा व्हावी असं वाटत असेल तर तुमच्या घरातल्या, तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींशी तुम्ही सहानुभूतीपूर्वक आणि प्रेमाने वागायला हवं. घरामध्ये असणारे ज्येष्ठ व्यक्ती, तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, यांचा जर अपमान तुमच्याकडनं होत असेल, यांचा रागराग तुम्ही करत असाल तर तुम्हाला या गोष्टीचे भयंकर फटके बसतील. कारण शनी महाराज ज्येष्ठांचा अनादर करणाऱ्यांना कधीही क्षमा करत नाहीत. त्यामुळे सगळ्यात आधी आपलं वागणं सुधारायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त घरातील ज्येष्ठ व्यक्तीच नाही तर समाजातील अपंग, असहाय्य, निर्बल अशा व्यक्तींचा सुद्धा अनादर तुमच्याकडनं होता कामा नये. हा पहिला नियम आहे. समाजातील गरीब, गरजू, अपंग, असहाय्य या सगळ्या व्यक्तींना जर तुम्हाला मदत करता आली तर अतिउत्तम. त्यामुळे शनी महाराज प्रसन्न होतात. पण जरी मदत करता आली नाही तरी कमीत कमी त्यांचा अपमान होईल, त्यांचा छळ होईल, त्यांचा त्रास आणखीन वाढेल अशा गोष्टी तुमच्याकडून घडणार नाहीत याची काळजी घ्यावी. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेल्यामुळे या कालावधीमध्ये आपलं कर्म चांगलं ठेवण्याचा सल्ला दिला जातो. करावे तसे भरावे या उक्तीनुसार शनी आपल्या कर्माचे फळ व्यक्तीला देत असतात. शनी महाराजांची साडेसाती किंवा अडीचकी, महादशा हे सगळं चालू असेल तेव्हा नोकरीच्या ठिकाणी सुद्धा सहकाऱ्यांशी चांगलं वागावं, कोणाचाही अनादर करू नये.
साडेसातीचा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी मारुती, विष्णू आणि महादेव या देवतांची उपासना, नामस्मरण उपयुक्त ठरतं. भगवान शिव हे शनिदेवांचे गुरु आहेत. शनिदेवांचे गुण पाहूनच महादेवांनी त्यांना नवग्रहांमध्ये न्यायाधीशाचे स्थान दिल्याची मान्यता आहे. साडेसाती सुरू असताना तुमच्या इष्टदेवतेचा जप सुद्धा तुम्ही नियमित करावा. स्वकष्टार्जित धनातून गरजूंना अन्नदान करावे. हनुमंतांचे दर्शन घ्यावे. रामदास स्वामींनी लिहिलेलं मारुती स्तोत्र रोज म्हणावं. मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा म्हटली तरी चालेल किंवा बजरंग बाणासारखं स्तोत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्र आहेत, हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. तसंच शनीची उपासना, स्तोत्र पठण, शनी दर्शन असे उपाय करणं लाभदायक ठरतं. आता ही सगळी स्तोत्र एकदम म्हणायची आहेत का? तर मुळीच नाही. एक स्तोत्र छोटं असेल, तुम्हाला म्हणायला जमेल असं स्तोत्र निवडा आणि ते न चुकता रोज म्हणा. त्याचबरोबर दर शनिवारी दुधामध्ये पाणी मिसळून पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करावं. साडेसाती आणि ढिय्याचा प्रभाव कमी करण्यासाठी 11 वेळा शनी स्तोत्राचं शनिवारी पठण करणं सुद्धा लाभदायक ठरतं. दर शनिवारी काही ना काहीतरी दान गरीब गरजू व्यक्तींना नक्की करावं. शनिवारी शनी महाराजांचे दर्शन घेऊन उडीद आणि मीठ शनिदेवांना अर्पण करावे. त्याचबरोबर त्यांना तैलाभिषेक करावा. काळी फुलं वाहिल्याने सुद्धा पीडेचा परिहार होईल. शक्य असल्यास शनिवारी संध्याकाळपर्यंत उपोषण करावं. निदान एकभुक्त असावं. नीलमण्याची अंगठी धारण करण्याचा उपाय सुद्धा सांगितला जातो, पण कुठलीही अंगठी धारण करायची असेल तर तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्यावा. आता तुम्ही थोडे गोंधळला असाल, कारण एकदम भरपूर उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. एक एक करून नीट समजून घेऊ. तुम्ही स्तोत्र म्हणण्याचा एक उपाय करू शकता आणि त्या स्तोत्रांची यादी मी मघाशी सांगितली. मग ते हनुमान चालिसा असेल, मारुती स्तोत्र असेल, बजरंग बाण असेल, यापैकी कुठलंही एक स्तोत्र निवडा आणि ते रोज नियमित म्हणायला सुरुवात करा. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही या प्रकारे हे स्तोत्र म्हणू शकता. त्याचबरोबर शनी स्तोत्र तुम्हाला म्हणता येणं शक्य असेल तर दर शनिवारी 11 वेळा शनी स्तोत्र म्हटल्याने सुद्धा लाभ होतो. म्हणजे स्तोत्र म्हणण्यामध्ये काय काय करायचंय ते तुमच्या लक्षात आलं. रोज एक स्तोत्र म्हणायचंय. शक्य असेल तर शनिवारी सुद्धा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही स्तोत्र तुम्हाला म्हणता येत नसतील तर आपल्या lokmat bhakti चॅनलवर अनेक स्तोत्रांचे व्हिडिओ आहेत, ते नक्की बघा. ऐकून ऐकून म्हणायला शिका. एकदा तुम्हाला ती स्तोत्र चांगली म्हणता यायला लागली की तुम्ही रोज त्या स्तोत्रांचं पठण करू शकता. आता एखाद्याला स्तोत्र म्हणायला जमणारच नसेल तर दुसरा उपाय आहे. दुसरा उपाय म्हणजे शनिवारी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करणं, त्याचबरोबर शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांचं दर्शन घेणं, त्यांना उडीद आणि मीठ अर्पण करणं.
हा दुसरा उपाय झाला. तिसरा उपाय म्हणजे तुम्ही दानधर्म करू शकता. दर शनिवारी शनिदेवांच्या नावाने समाजातील गोर, गरीब, अपंग, असहाय्य या व्यक्तींना त्यांच्या गरजेनुसार दानधर्म तुम्ही करू शकता. मग ते अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, अशा प्रकारचा दानधर्म तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही करू शकता, त्यामुळे सुद्धा लाभ होतो. आता आणखीन एक प्रभावी उपाय म्हणजे शनी महाराजांच्या मंत्राचा जप करणं. शनी महाराजांचा मंत्र कोणता आहे सांगते ऐका. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. हा शनी महाराजांचा नवग्रह स्तोत्रातील मंत्र आहे. या मंत्राचा 23,000 वेळा जप करायला सांगितला जातो. या मंत्राचा जप केला असता शनी पीडेपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर साडेसातीचा होणारा त्रास देखील कमी होतो असंही सांगितलं जातं. तेव्हा मंडळी, साडेसाती किंवा शनी महादशा या गोष्टींना घाबरण्याची गरज नाही. आपलं कर्म सुधारा, आपलं कर्म चांगलं ठेवा, त्याचबरोबर या उपायांपैकी कुठलाही एक उपाय करा. सगळे उपाय करायची मुळीच गरज नाही. कुठलाही एक उपाय निवडा, श्रद्धा भक्तीने करा, त्या उपायाचा परिणाम तुम्हाला नक्कीच दिसेल. तुमच्यावरचं संकट दूर नाही झालं तरी त्या संकटाला लढण्याची ताकद तुम्हाला मिळेल, संकटाशी दोन हात करण्याची हिंमत तुम्हाला मिळेल आणि संकटातून तुम्ही जेव्हा बाहेर पडाल तेव्हा एक उत्तम व्यक्ती म्हणून तुम्ही समाजात वावराल. कारण प्रत्येक अनुभव व्यक्तीला काही ना काहीतरी शिकवत असतो. तसंच साडेसाती सुद्धा माणसांचे बरे वाईट रंग व्यक्तीला दाखवते. जवळच्या लोकांचे सुद्धा सगळे रंग पाहायला मिळतात आणि साडेसातीतून जेव्हा व्यक्ती बाहेर पडते तेव्हा ती एक परिपक्व व्यक्ती झालेली असते, जिला अनेक गोष्टींची समज आलेली असते. स्वतःच्या पलीकडे जाऊन इतरांचा विचार करायला साडेसाती व्यक्तीला शिकवत असते. म्हणूनच कुठल्याही गोष्टीला घाबरून न जाता त्यातनं सकारात्मकता शोधायला हवी. प्रत्येक अनुभवातून, मग तो चांगला असू द्या किंवा वाईट, प्रत्येक अनुभवातून स्वतःमध्ये सुधारणा करायला हवी. एक उत्तम माणूस आणि एक उत्तम व्यक्ती म्हणून स्वतःला सिद्ध करायला हवं. बाकी नक्की कोणत्या राशींना साडेसाती सध्या चालू आहे या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे नक्की कोणत्या राशींना साडेसाती चालू आहे हे तुम्हाला समजेल आणि त्या राशींच्या व्यक्तींना या व्हिडिओत सांगितलेले उपाय सुद्धा करता येतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.